श्रावणातली आज शेवटचा सोमवार आहे. आज भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी एक खास उपाय केल्यास तुम्हाला श्रावणातील सर्व व्रतांचे, पूजाविधीचे शुभ फळ मिळते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे आज जवसाची शिवमूठ वाहण्याची प्रथा आहे. आपल्या आयुष्यात महादेवाची कृपा व्हावी व जीवनात सदैव भरभराट समृद्धी यावी यासाठी श्रावणातील सोमवारी शिवमूठ वाहण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही श्रावणातील आजच्या चौथ्या व शेवटच्या सोमवारी शिवलिंगावर एक बेलपत्र जर तुम्ही एक अशा पद्धतीने वाहिले तर महादेव प्रसन्न होऊन अपार कृपा करतात असे मानले जाते. पाहूयात या सोमवारी कशा पद्धतीने शिवलिंगावर बेलपत्र व शिवमूठ अर्पण करावे. श्रावण महिन्यात बेलपत्राचे हे सोपे उपाय करून पहा, महादेवाची निश्चित कृपा मिळेल. बेलपत्रावर खीर ठेवून ती भगवान शंकराला अर्पण करा. तीच खीर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनाही दाखवा. मग ती खीर एखाद्या ब्राह्मण व्यक्तीला किंवा पंडिताला खायला द्या. जर तुम्ही बेलवृक्षाखाली हा उपाय केला तर शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होईल. बेलपत्रावर तूप लावा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जपा. असे अकरा बेलपत्र भगवान शंकराला वाहा. पूजेनंतर एक बेलपत्र घरी आणा आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. असे केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात असे मानतात. एकशे आठ बेलपत्रावर राम हे नाव लिहा. ती पानं एकत्र करून त्याची माळ बनवून महादेवाला अर्पण करा. हा उपाय केल्याने भोलेनाथ तुमच्यावर खूप प्रसन्न होतील, कारण भगवान शंकराला बेलपत्र आणि प्रभू श्रीरामांचं नाव खूप प्रिय आहे. असे केल्याने भक्तांचे सगळे कष्ट दूर होतात आणि त्यांच्यावर नेहमी देवाची कृपा राहते. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी बेलाचं झाड लावा, त्याला नियमित पाणी द्या. असे केल्याने तुम्हाला रोज शंकराचा अभिषेक केल्याचं पुण्य मिळतं. जो भक्त असं करतो त्याला शिवलोकात स्थान मिळतं असं मानलं जातं. यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल, कारण तुमच्या झाडातील बेलपत्र लोकांनी देवाला शिवाला वाहिल्यास त्यांचे तुम्हालाही पुण्य प्राप्त होईल. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी शंकरासोबत भगवान विष्णूंचीही पूजा करा. बेलपत्र शंकरासोबत विष्णूलाही अर्पण करा. बेलच्या झाडाचा प्रत्येक भाग देवतेने भरलेला असतो असं मानलं जातं. या झाडात सगळ्या देवी देवता आणि लक्ष्मी वास करतात. त्यामुळे बेलपत्र अर्पण केल्याने शंकर, विष्णू, ब्रह्मा आणि लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होतात. श्रावणाच्या चौथ्या सोमवारी बेलाची पानं वाटून त्यात गंगाजल टाका आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करत शिवलिंगावर अभिषेक करा. असे केल्याने तुम्ही संकट आणि अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त व्हाल. त्याचबरोबर शत्रूचा भय आणि आजारपणही दूर होतील. तुम्हाला चांगलं आरोग्य मिळेल.